थोर करोनियास.
गरुडाचे
पायी गरुडाचे पायी.
ठेवी वेलो वेला डोई वेगी
अनावा तो हरी, अनावा तो हरी.
मज दिनाचे उदरी वेगी अनावा तो हरी.
उद्धरी. अनावा तो हरी, वेगे अनावा तो हरी.
पाय लक्ष्मीच्या हाती तिशी यावे काकुलती तिशी तुका म्हणे शेषा जागे करा
कुलती की यावे काकुलती. ऋषिकेशा, जागे करा ऋषिकेशा.
वेगी अनावा तो हरी मज दिनाचे उद्धरी.
मज दिनाचे उद्धरी.
चौका दादा ये ग ये
ये ग विठाबाई माझे पंढरीचे आई.
पंढरीचे पंढरीचे
आई माझे पंढरीचे आई.
ये ग
ये ग विठाबाई माझे पंढरीचे आई.
भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरण ये ग
चरणीच्या गंगा. ये ग विठाबाई माझे पंढरीचे आई.
इतका सहित तो बायावे माझ्या रंगनी नाचावे. ये ग
ये ग विठाबाई माझे पंढरीचे आई.
माझा रंग तुझ्या गुणी म्हणे नाम याची ये ग
ये गुणी जनी. ये ग विठाबाई माझे पंढरीचे आई.
पंढरीचे आई माझे
पंढरीचे आई.
ये ग
ये ग विठाबाई माझे पंढरीचे आई.
विठोबा रखुमाई.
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 आ, उठा उठा साधा ताईत गेला गेला हा नरदेव मग कैसा भगवंत.
साधू संत आपुले. मग कैसा भगवंत.
उठोनी वेगशी चला जाऊ रावळाशी.
रावळाशी.
जलती पातकांच्या राशी.
जळती पातकाच्या राशी.
काकड आरती देखलिया. उठोनिया पहाटे विठ्ठल पा उभा विटे चरण गोमटे अमृत दृष्टी अवलोका जागे करा रुक्मिणी वरा देव आहे निज सुरा.
नर्मदे हर.
वेगे लिंबलू न करा दुष्ट होईल तयाची. पुढे वाजंत्री वाजती ढोल दमान गर्जती होते काकड आरती पांडुरंग रायाची. नांद शंख फेरी गजर होतो महाद्वारी. केशवराज विठेवरी नामचरण वंदितो.
नाम चरण वंदितो.
उठोनी वेगेशी चला जाऊ रावलाशी. जळती पातकांच्या राशी काकड आरती दे.
उठा उठा प्रभात झाली, चिंता श्री विठ्ठल माऊली, दिन जनाची छाऊली, येई धावूनी सुमरताती पंढरपूरसे भीमातटी, सुंदर मनोहर गोमटी, दोन्ही कर ठेवणी कटी.
झाली. येती या कटी.